अंबरनाथ तालुक्यातील मांगरुळ गावातील आणि मलंगगड परिसरातील सर्वांचे लाडके नेतृत्व असणारे दी ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक मंडळातील वरिष्ठ सदस्य श्री राजेश सावळाराम पाटील यांच्या निवासस्थानी अडीच दिवसांसाठी महागणपतीचे आगमन झाले असून सर्वत्र या बाप्पाची चर्चा असून परिसरातील सर्वत्र कुटुंबात व परिसरातील वातावरणात आनंदाचे वातावरण असून दर्शनाला मोठ्या प्रमाणात भाविक, वारकरी संप्रदाय व राजकीय, सामाजिक तसेच प्रशासकीय अधिकारी व मान्यवरांचे आगमन होत असून बाप्पाची नित्य पूजार्चा व भजन कीर्तनासह सुग्रास भोजन, शीतपेय, चहा, कॉफी व फराळ आणि नित्य महाप्रसादाचा लाभ भाविक घेत आहेत. सोहळ्यास उत्स्फूर्तपणे गर्दी होत आहे असे दिसून आले. या प्रसंगी दर्शनासाठी आलेल्या सर्वच भाविकांचा यथोचित सत्कार करून तीर्थप्रसाद व महाप्रसादाचा लाभ त्यांच्या सुशील कुटुंबियांमार्फत देण्यात आले.
वाजे मृदुंग तालविना, वाजे मृदुंग तालविना. राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण.